की Ahmedabad plane crash झाल्यानंतर प्रति व्हिडिओमध्ये ब्लॅक बॉक्सचा अनुवाद होतोय. तर आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊयात की ब्लॅक बॉक्स काय असतो, तर हा बॉक्स खरंच का आहे का आणि यात असतं तरी काय, हे सगळं रहस्य आज आपण उलगडणार आहोत. तर तयार आहात का? चला सुरुवात करूया. ब्लॅक बॉक्स म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो, सर्वप्रथम एक गैरसमज दूर करूया. ब्लॅक बॉक्स हा काळा नसतो, खरं तर तो चमकदार नारंगी रंगाचा असतो. हो, नारंगी, कारण अपघातानंतर तो सहज दिसावा. पण याला ब्लॅक बॉक्स का म्हणतात? असं म्हणतात की हा शब्द त्याच्या रहस्यमय आणि जटिल कामामुळे आला. ब्लॅक बॉक्स हा दोन मुख्य उपकरणांचा संच आहे, जसं फ्लाईट डाटा रेकॉर्डर, त्याला आपण FDR म्हणतो, आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, जसं की CVR. तर FDR विमानाची प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करतो. लक्षात ठेवा, जो FDR आहे हा विमानाची प्रत्येक गोष्ट रेकॉर्ड करतो, जसं की गती, उंची, दिशा, इंधन, इंजिनाची स्थिती आणि बरंच काही. तर CVR record करतो पायलटच्या संभाषणांना, कंट्रोल रूमची बोलणं आणि अगदी विमानातील काही आवाजही. पण प्रश्न असा आहे की हे यंत्र इतकं खास का आहे? कारण अपघात झाला तर हाच ब्लॅक बॉक्स सत्य उघड करतो. तुम्हाला काय वाटतं, हे यंत्र इतकं मजबूत कसं असतं? चला आपण जरा थोडं पुढे जाऊया. तुम्ही विचार करत असाल, विमान क्रॅश झालं, आग लागली, स्फोट झाला, तरी हा ब्लॅक बॉक्स कसा टिकतो? याचं उत्तर आहे त्याची अविश्वसनीय रचना. ब्लॅक बॉक्स स्टील आणि टायटॅनियमच्या मजबूत धातूपासून बनलेला असतो. हा बॉक्स 3400 डिग्री सेल्सिअस तापमान, 5000 जीचा दाब आणि पाण्याखाली 20,000 फूट खोलीपर्यंत टिकू शकतो. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्याची स्ट्रेंथ किती भयानक असते. तर याचा अर्थ असा की तुमचं स्मार्टफोन पाण्यात पडलं तरी खराब होतं, पण हा बॉक्स समुद्राच्या तळाशीही सुरक्षित राहतो. यात मेमरी बोर्ड असतं, जे विशेष कोटिंगनं संरक्षित असतं. आणि हो, यात एक अंडर वॉटर लोकेटर बिकन असतं, जे पाण्यात 30 दिवसापर्यंत सिग्नल पाठवत राहतं. पण एक गंमतशीर प्रश्न आहे तुम्हाला. तुम्हाला वाटतं का की ब्लॅक बॉक्स बनवायला किती वेळ लागला असेल आणि याची सुरुवात कशी झाली? चला, याची एक थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर ब्लॅक बॉक्सची कहाणी सुरू होते 1950च्या दशकात, जेव्हा विमान अपघाताचं कारण शोधणं खूप अवघड होतं. ऑस्ट्रेलियात एका शास्त्रज्ञानं, डेव्हिड वॉरन यानं ही कल्पना मांडली. त्यानं असं वाटलं की जर विमानात पायलट्सला बोलणं आणि डेटा रेकॉर्ड झाला तर अपघाताचं कारण शोधणं सोपं होईल. खरंय, पण सुरुवातीला त्याची ही कल्पना कुणाला आवडली नाही. पण डेव्हिड यांनी हार मानली नाही. 1958मध्ये त्यांनी पहिला ब्लॅक बॉक्स बनवला आणि 1960च्या दशकात ऑस्ट्रेलियाने सर्व विमानांचे ब्लॅक बॉक्स अनिवार्य केले आणि हळूहळू जगभरात हा नियम लागू झाला. आज ब्लॅक बॉक्सशिवाय एकही व्यावसायिक विमान उड्डाण करू शकत नाही. पण थांबा, याचं काम कसं चालतं आणि अपघातानंतर हा बॉक्स कसा शोधतात?
तर चला, याच्याविषयी आपण पुढे थोडं जाणूया. ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागील भागात असतो, म्हणजे जो विमानाचा मागचा भाग असतो त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स असतो. टेल सेक्शनमध्ये ठेवला जातो, कारण अपघातात हा भाग सहसा सुरक्षित राहतो. तर FDR प्रत्येक सेकंदाला शेकडो डेटा पॉईंट्स रेकॉर्ड करतो. उंची, गती, इंजिनाची स्थिती आणि अगदी विमानाच्या फ्लॅपची हालचाल. आणि CVR record करतो पायलटचं बोलणं, कंट्रोल टॉवरचे संवाद आणि विमानातील काही विशिष्ट आवाज. तर अहमदाबाद जे प्लेन क्रॅश झालं आहे, त्याच्या ब्लॅक बॉक्समध्ये या जेवढ्या गोष्टी मी सांगितल्या या पूर्ण रेकॉर्ड्स होतील आणि आपल्याला जेव्हा त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू होईल तर त्यावेळेस कळेल की एक्झॅक्ट त्यावेळेस काय झालं आहे. तर हे रेकॉर्डिंग सतत चालू असतं, पण जुनं जुनं जे रेकॉर्डिंग आहे ते नवीन डेटानं बदललं जातं. CVR साधारण 2 तासाचं रेकॉर्डिंग ठेवतो, तर FDR साधारणतः 25 तासापर्यंत डेटा साठवतो. पण अपघातानंतर हा बॉक्स शोधणं सोपं नसतं. समुद्रात क्रॅश झाल्यास under water locator beacon signal पाठवतं, पण तरीही काही वेळा हा बॉक्स शोधायला महिने लागतात. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर एअर फ्रान्स 447चा अपघात. हे एक फ्रान्सचं विमान होतं 447, त्याचा अपघात झाला होता आणि त्याचा जो ब्लॅक बॉक्स आहे हा तब्बल 2 वर्षांनी सापडला. तुम्ही विचार करू शकता. तर तुम्हाला काय वाटतं, ब्लॅक बॉक्समुळे प्रत्येक अपघाताचं जे रहस्य आहे हे उलगडतं का? याचं उत्तर आपण पुढे बघूया की जेवढेही विमान क्रॅश होतात त्यांचे जे ब्लॅक बॉक्स आहे तर त्यांचं जे सत्य आहे खरं उलगडतं का, की आपल्याला एक्झॅक्ट कळतं का की जो ॲक्सिडेंट झाला आहे विमानाचा, जो डिझास्टर झाला आहे हा कशामुळे झाला आहे. तर ब्लॅक बॉक्समुळे अनेक अपघातांची कारणं समजली. उदाहरणार्थ 2009मध्ये झालेल्या एअर फ्रान्स 447 अपघातात ब्लॅक बॉक्समुळे असं कळालं की खराब हवामान आणि पायलटच्या चुकीमुळे विमान कोसळलं. यामुळे नवीन सुरक्षा नियम बनवले गेले. पण ब्लॅक बॉक्सच्या मर्यादा आहेत, जसं की काही वेळा तो सापडतच नाही किंवा डेटा खराब होतो आणि हो, यात रेकॉर्ड होतात फक्त तांत्रिक बाबी आणि संभाषणं. पण अपघाताचं नेमकं कारण काय आहे हे ठरण्यासाठी तज्ज्ञांचा जो तपास आहे तो आवश्यक असतो. जसे की अहमदाबादचा जो प्लेन क्रॅश झाला आहे, तर आपण निश्चित सांगू शकत नाही की ब्लॅक बॉक्सवरून आपल्याला सर्व कळेल की त्यावेळेस कोणत्या त्रुटी झाल्या होत्या किंवा त्या विमानाचं ॲक्सिडेंट का झालं. पण भविष्यात ब्लॅक बॉक्स कसा असेल, काही शासनांना वाटतं किंवा ते म्हणतात की लवकरच ब्लॅक बॉक्स डेटा थेट क्लाउडवर रेकॉर्ड होईल, जेणेकरून तो हरवणार नाही. मित्रांनो, ब्लॅक बॉक्स हे फक्त एक यंत्र नाही, तर विमानाचं सत्य सांगणारा तो एक साक्षीदार आहे. यामुळे अपघातांची रहस्य उलगडतात आणि भविष्यातील उड्डाणं सुरक्षित होतात. पण खरं सांगायचं तर हा बॉक्स आपल्याला एकच गोष्ट शिकवतो, सत्य कधीही लपत नाही. आता तुम्ही पुढच्या वेळी विमानात बसाल तेव्हा ब्लॅक बॉक्सचा विचार तुमच्या डोक्यात नक्की येईल. तुम्हाला काय वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहिला म्हणून धन्यवाद. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.